कशात पब्लिक, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं. मी खाली जेवून वॉक करण्यासाठी चाललेलो, तितक्यात माझ्या फ्रेंडचा कॉल आला. मला बोलतो, तू कधी असं स्पेशल आईस्क्रीम खाल्लंय का?
नाही.
वॉक राहायला बाजूला आणि ते स्पेशल आईस्क्रीम कुठे मिळते ते बघायला आम्ही निघालो. पहिलं तर मी माझ्या फ्रेंडला पिकअप केलं त्याच्या घरून आणि आम्ही दोघं निघालो त्या आईस्क्रीम स्टॉलच्या लोकेशनकडे. आणि मित्रांनो, आम्ही ज्या रूटने चाललो तिकडे एवढी बेकार थंडी होती ना.
Oh my God.
तुम्ही कधी केलंय का थंडीमध्ये असा आईस्क्रीम खाण्याचा वेडेपणा? हा. तर फायनली आपण लोकेशनवर पोहोचलेलो आहे. तर आपण बघूया त्यांच्याकडे काय काय व्हरायटीज आहे आईस्क्रीम मध्ये. मी ते यांचं मेनू कार्ड बघूनच शॉक झालो, इतक्या रिझनेबल रेटमध्ये आईस्क्रीम. आणि यांच्या स्टॉलवर क्राऊड बऱ्यापैकी दिसत होता. पब्लिक आहे तर स्पेशल काहीतरी असणार आहे त्यांच्या आईस्क्रीम मध्ये. चला मग ट्राय करूया. तर मी मागवला आमच्यासाठी त्यांचा स्पेशल असा ड्रायफ्रुट्स मिक्स रोल.
केसर पिस्ता, कसाटा, काजू अंजीर, चॉको चिप्स.
एवढ्या सगळ्या फ्लेवरनी आपली डिश रेडी होत होती. हे बघून तर तोंडाला पाणी सुटलं. वा वा, क्या बात आहे, खूप सारे फ्लेवर्स. तर फायनली हे सगळे फ्लेवर इक्वली कट होऊन आपले dry fruit ice cream ready झालेले आहे. चला टेस्ट करूया. मी आईस्क्रीमचा पहिला स्पून घेतला आणि क्या बात आहे, अप्रतिम, ऑसम, जबरदस्त, एक नंबर. यांच्याकडे मलाईमध्ये पण खूप सारे फ्लेवर्स आहे आणि कुल्फीज पण अवेलेबल आहे.
मला तर यांच्या इकडचं आईस्क्रीम खूप आवडलं. तुम्ही नक्की या.
जर तुम्ही वसई विरारमधून असाल तर तुम्ही त्यांच्या महाराष्ट्र मलाई कुल्फीला नक्की येऊन जा. विरार ईस्ट डीमार्टच्या अपोजिट साईडला त्यांचा स्टॉल आहे हा आईस्क्रीमचा. तर पब्लिक, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. बाय.